नमस्कार मैत्रिणींनो, मी Pranita, Pranita fashion designer या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आपण मागच्या काही दिवसापासून ब्लाऊज शिवायला शिकत आहोत. तर त्यामध्ये आपण four tucks blouse, prince cut blouse आणि कटोरी ब्लाऊज, पेपर कटिंग आणि डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहिलेले आहे आणि तो ब्लाऊज कसा शिवायचा तेही आपण अगदी सोप्या पद्धतीने पाहिलेला आहे. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्स कट ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहिलेले आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्स कट ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीने कसं शिवायचा. बऱ्याच मैत्रिणीला प्रिन्स कट ब्लाऊज शिवताना प्रिन्स कट चपटा होतो आणि प्रिन्स कट कसा जोडायचा ते समजत नाही, तर ते आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा, इथे आपण ब्लाऊज कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला अस्तर फिटिंग कशी करायची ते आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. तर ही आहे प्रिन्स कटची कटोरी आणि हा आहे प्रिन्स कटचा साईड पार्ट. तर सगळ्यात अगोदर आपण इथे गळा शिवून घेऊया. तर आपण गोट न लावता फिनिशिंगसहित गळा तयार करणार आहोत. तर बघा, हे दोन्ही साईड समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत, जेणेकरून दोन्ही साईड एकाच साईडच्या होणार नाहीत यासाठी. आणि इथे आपण ब्लाऊजचा मेन कपडा आहे तो सरळ ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर आता अस्तर व्यवस्थित ठेवून घेऊन इथे आपल्याला शोल्डरला टाचपिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कपडा घसरणार नाही. आणि इथे आता गळ्याला एकसारखी शिलाई मार्जिन ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. जसा गळ्याचा आकार आहे तशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि इथे छोटे छोटे कट टाकून घ्यायचे आहेत. कट टाकताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता टाचपिन काढून घ्यायची आहे आणि अस्तरच्या साईडने आपल्याला इथे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. मैत्रिणींनो, दाब शिलाई देताना शिलाई इकडे तिकडे जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी हळूवारपणे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि जिथे गळ्याचा राऊंड आहे तिथे अशी राऊंडमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, आपली फिनिशिंगसहित दाब शिलाई देऊन झालेली आहे आणि बघा मैत्रिणींनो, आपल्या गळ्याला सुंदर असा लुक आलेला आहे. तर आता आपला गळा तयार झालेला आहे. तर आता साईडने शिलाई मारून इथे अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. अस्तर फिटिंग करताना कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज कट करताना अस्तरवर परफेक्ट माप काढलेला असतो आणि ब्लाऊजचा जो मेन कपडा असतो तो एक्स्ट्राचा ठेवलेला असतो. तर इथे अस्तर फिटिंग करून झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, हा कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे.
आणि आपली फिनिशिंग सहित एक साईड तयार झालेली आहे बघा. आणि गळाही किती सुंदर असा तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याच पद्धतीने दुसरीही साईड तयार करून घ्यायची आहे. तर ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना आपण एकसारखी मार्जिन ठेवून शिलाई मारली तर आपल्याला ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. आणि आता हा एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. कट टाकल्याने आपला गळा फिनिशिंग सहित छान तयार होतो, त्यासाठी कट टाकणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा मैत्रिणींनो, आपला दुसराही साईडचा गळा तयार झालेला आहे. तर इथे आपण कुठेही गोटपट्टी न लावता सुंदर असा गळा तयार केलेला आहे. आणि इथे अस्तरच्या साईडने आपण दाब शिलाई टाकल्यामुळे वरच्या साईडने शिलाईसुद्धा दिसत नाही. अगदी सुंदर असा गळ्याला लुक आलेला आहे. आणि आता इथे साईडने शिलाई मारून आपण अस्तर फिटिंग करून घेऊयात. तर बघा, इथे आपला अस्तर फिटिंगही करून झालेला आहे. आता आपण हा कपडा कट करून घेऊयात. अस्तरच्या बाहेर जेवढा कपडा आहे तेवढा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आणि बघा मैत्रिणींनो, आपल्या दोन्ही साईड फिनिशिंगसहित तयार झालेल्या आहेत. आता हे एक्स्ट्राचे दोरे आहेत ते आपण इथे कट करून घेऊयात. तर आता हे आपण बाजूला ठेवून घेऊयात आणि प्रिन्स कट कटोरीचे इथे आपण अस्तर फिटिंग करून घेऊयात. तर इथे कपड्याची उलट-सुलट बाजू बघून घ्यायची आहे. कटोरीचे अस्तर फिटिंग करताना दोन्ही कटोऱ्या एकाच साईडच्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीला आपण अस्तर फिटिंग करताना बऱ्याच वेळा दोन्ही कटोऱ्या एकाच साईडच्या होतात, त्यासाठी इथे समोरासमोर कटोरी ठेवून घ्यायची आहे आणि नंतरच इथे अस्तर फिटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही साईडच्या कटोऱ्या तयार होतील. ह्यासाठी अस्तर फिटिंग करताना कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज शिवताना आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, तर त्यासाठी आपण शिलाई मारताना शिलाई इकडे तिकडे जाणार नाही व कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
आणि आता साईडने जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, एक साईड आपली फिनिशिंग सहित तयार झालेली आहे. आता आपण दुसरी साईड तयार करून घेऊयात. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला इथे समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून इथे आपल्याला दुसऱ्या साईडची कटोरी तयार करून घ्यायची. तर बघा, ह्या पद्धतीने ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपण ह्या चॅनलवर 30 दिवसाचा कोर्स घेत आहोत. त्यामध्ये आपण प्रिन्स कट ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आणि फोर टक्स ब्लाऊज शिकलेलो आहोत. त्यामध्ये आपण पेपर कटिंग कशी करायची आणि डायरेक्ट कपड्यावर ब्लाऊज कट कसा करायचा ते बघितलेलं आहे आणि ब्लाऊज कसा शिवायचा तेही अगदी सोप्या पद्धतीने बघितलेलं आहे. तर ज्या मैत्रिणीला ब्लाऊज शिवण्याची इच्छा आहे तर त्यांनी सुरुवातीपासूनचे व्हिडिओ बघा आणि ब्लाऊज शिवायला शिका. सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे मेन आकार आहेत ते आकार कसे घ्यायचे ते पाहिलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या दोन्ही साईडच्या फिनिशिंग सहित कटोऱ्या तयार झालेल्या आहेत आणि आता आपण ह्या बाजूला ठेवून घेऊन गळा तयार करून घेऊयात. तर बघा, इथे आपल्याला आता गोलच गळा घ्यायचा आहे, थोडासा डीपमध्ये गळा घ्यायचा आहे. आता गळ्याची मार्किंग करून इथे गळा कट करून घेत आहे. तर बघा, इथे आता आपल्या गळ्याचा असा आकार आलेला आहे. आता आपल्याला ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो घ्यायचा आहे, तो सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घ्यायचा आहे. अस्तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने व्यवस्थित आले का चेक करायचं आहे आणि शोल्डरला पण चेक करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला इथे आपल्याला कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही साईड व्यवस्थित घेऊन आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता कमरेच्या साईडने शिलाई मारून झाल्यावर इथे आपल्याला गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर गळ्याला शिलाई मारण्याच्या अगोदर इथे आपल्याला दोन्ही शोल्डरला टाचपिन लावून घ्यायच्या आहेत. टाचपिन लावल्याने आपल्याला शिलाई मारायला सोपं जाते आणि गळाही इकडे तिकडे घसरत नाही, त्यासाठी टाचपिन लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, इथे टाचपिन लावून झाल्यावर आपल्याला एकसारखी शिलाई मार्जिन ठेवून जसा गळ्याचा आकार आहे तशीच शिलाई मारून घ्यायची आहे आणि जिथे राऊंड आहे तिथे हात वळून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीने.
तर बघा, आपली इथे पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. आणि बघा, एकसारखी शिलाई मार्जिन ठेवून आपण फिनिशिंगसहित इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. आणि आता मध्ये जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपल्याला ह्या पद्धतीने कपडा कट करून घ्यायचा आहे. आता इथे एक्स्ट्राचा कपडा कट करून झाल्यावर छोटे छोटे कट टाकून घ्यायचे आहे. तर कट टाकल्याने आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येते, त्यासाठी कट टाकणं खूप महत्त्वाचे आहे. मैत्रिणींनो, कट टाकताना अगदी छोटे छोटे टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून एक्स्ट्राचा कट जाणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. आणि बघा, आता टाचपिन काढून घ्यायची आहे आणि कपडा पलटवून घ्यायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा कपडा पलटवून घ्यायचा आहे. तर इथे कमरेच्या साईडने आपण शिलाई मारून घेतलेली आहे. तर इथे आपला गळा आणि कमरपट्टी दोन्ही एकदाच तयार होत आहे. इथे कमरपट्टी वेगळी लावण्याची गरज पडणार नाही. आणि आपल्या गळ्याचा जसा आकार आहे तसा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला इथे दाब शिलाई टाकून घ्यायची. इथे शोल्डरला वरच्या साईडने जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला इथे गळ्याला दाब शिलाई टाकून घ्यायची आहे. दाब शिलाई टाकताना अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे आणि जिथे राऊंड आहे तिथे अशी राऊंडमध्ये शिलाई टाकून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपण या चॅनलवर अगदी बेसिकपासून सुरुवात केलेली आहे. तर ज्या मैत्रिणी चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी सुरुवातीपासूनचे व्हिडिओ बघा. सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण मुंड्याचे आकार, बाहीचे आकार, क्रॉसपट्टीचे आकार हे पाहिलेले आहेत. तर आपल्याला जे मेन आकार आहे ते व्यवस्थित आले तरच आपला पुढं ब्लाऊज व्यवस्थित येतो, नाहीतर ब्लाऊज बिघडतो. त्यासाठी आपल्याला आकार येणेही खूप महत्त्वाचं आहे. तर ज्या मैत्रिणी नवीन असतील तर त्यांनी तुम्हाला जर ब्लाऊज शिवण्याची इच्छा असेल तर त्यांनी पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ बघा आणि परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिका. इथे गळ्याला शिलाई मारून झाल्यावर लगेच आपल्याला इथे कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना कपड्याला कुठेही झोळ येणार नाही किंवा अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
तर बघा मैत्रिणींनो, आपली कमरेच्या साईडने ही फिनिशिंग सहित शिलाई मारून झालेली आहे. आता साईडने शिलाई मारून आपल्याला इथे अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे कडेकडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारून झाल्याने एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आपली इथे शिलाई मारून झालेली आहे. आता आपण हा कपडा कट करून घेऊयात. आता लगेच इथे दुसऱ्याही साईडने आपण अस्तर फिटिंग करून घेऊयात. मैत्रिणींनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये प्रिन्स कट ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहिलेली आहे. ज्या मैत्रिणी चॅनलवर नवीन असतील तर त्यांना प्रिन्स कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहायची असेल तर त्यांनी कालचा व्हिडिओ नक्की पहा. आणि बघा, इथे आपल्याला ब्लाऊजची अस्तर फिटिंगही करून झालेली आहे. आता इथे आपण मागच्या साईडचे टक्स टाकून घेणार आहोत. तर इथे शोल्डरचं सेंटर घेऊन आपल्याला 4.5 ते 5 इंचावर टक्स टाकून घ्यायचे आहे. तर बघा, इथे खाली 1 इंच आणि वर निमुळता असा टक्स टाकून घ्यायचा आहे. वरच्या साईडने आपल्याला निमुळताच टक्स टाकायचा आहे. तर बघा, एक टक्स टाकून झालेला आहे. आता लगेच आपण दुसराही टक्स टाकून घेऊयात. टक्स टाकताना इथे सुरुवातीला आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे, जेणेकरून टक्स निघणार नाही यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, आपले टक्स टाकून झालेले आहेत आणि इथे आपली मागची बाजूही तयार झालेली आहे आणि आपला फिनिशिंग सहित सुंदर असा गळाही तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, ही गळा शिवण्याची पद्धत तुम्हाला सोपी वाटली का ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथे आपण गळा बाजूला ठेवून घेऊयात आणि बाहीची अस्तर फिटिंग करून घेऊयात. तर इथे आपण पफ स्लीव कट करून घेतलेले आहे. तर या पफ स्लीवची आपण कटिंग पाहिलेली नाही. ज्यांना ज्यांना पफ स्लीवची कटिंग पाहायची आहे तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात. तर बघा मैत्रिणींनो, इथे कटवर्कची लेस आहे, तर ती लेस समोरच्या साईडने आपण अर्धा इंच सोडून इथे अस्तर फिटिंग करून घेत आहोत. तर इथे बाही आपण उलटी ठेवलेली आहे आणि त्यावर अस्तर ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता साईडनेही आपल्याला इथे अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे.
आणि वरच्या साईडने आपण 2.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे पफ स्लीवसाठी. तर बघा, इथे अस्तर फिटिंग करून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आता ह्या पद्धतीने आपण कपडा कट करून घेतलेला आहे आणि आपल्या बाहीची बघा अस्तर फिटिंग करून झालेली आहे. आता इथे आपण लगेच दुसऱ्या बाहीची अस्तर फिटिंग करून घेऊयात. आता आपली एक बाही फिनिशिंग सहित तयार झालेली आहे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरीही बाही तयार करून घ्यायची आहे. तर इथे दुसरी बाही आपल्याला उलट्या साईडने ठेवायची आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि जे कट वर्क आहे त्याच्या अलीकडेच आपल्याला इथे अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा, ह्या पद्धतीने ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तर सगळीकडे व्यवस्थित ठेवून घेऊनच इथे शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आता लगेच साईडनेही शिलाई मारून अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. बघा, इथे अस्तर फिटिंग करून झालेली आहे. आता एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, आपले दोन्ही बाहीचे अस्तर फिटिंग करून झालेली आहे. आता आपण इथे वरच्या साईडने आपल्याला बाही पफ स्लीव करायची आहे, त्यासाठी आपल्याला इथे वरच्या साईडने आपल्याला प्लेट टाकून घ्यायची आहे. तर इथे आपण नॉर्मल पफ स्लीव केलेली आहे, त्यासाठी आपण इथे 2 ते 2.5 इंचच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि आपल्याला इथे दोन दोन प्लेट टाकून घ्यायचे आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला सेंटरला कट टाकून 2 प्लेट टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर दुसऱ्या 2 प्लेट त्याच्या विरुद्ध दिशेने टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 4 प्लेट आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत आणि बघा, आपली सुंदर अशी पफ स्लीव तयार झालेली आहे.
तर बघा, आपण इथे आता हे जोडून बघूयात. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर अशी पफ स्लीव तयार झालेली आहे आणि ही पफ स्लीव तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आता आपण दुसऱ्याही बाहीला प्लेट टाकून घेऊया. तर आपण जिथे कट मारला आहे तिथपर्यंत आपल्याला 2 प्लेट टाकायच्या आहे आणि कटच्या अलीकडून 2 प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा, ह्या पद्धतीने अगदी सोपी बाही आहे आणि दिसायला सुंदर आहे. तर बघा, आपल्या दोन्हीही बाही तयार झालेल्या आहेत आणि या बाहीमुळे ब्लाऊजला खूप छान लूक येतो. तर बघा, आता बाही तयार झालेली आहे. आता आपण इथे प्रिन्स कट जोडून घेऊयात. तर बघा, प्रिन्स कटची दोन्ही साईड आपण इथे ठेवून घेतलेल्या आहेत आणि आता इथे प्रिन्स कटची कटोरी जोडून घेऊयात. तर बघा, या पद्धतीने आता एक साईड बाजूला ठेवून घेऊयात आणि एक साईड आपण जोडून घेऊयात. तर बघा, ह्या कटोरीचे दोन्ही टोक व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आणि शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना कपड्याला कुठेही ओढाताण करायची नाही, अगदी हळूवारपणे इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि बघा, इथे आता आपली शिलाई मारून झालेली आहे आणि आपला हा 38 साईजचा ब्लाऊज आहे. तर त्यासाठी बघा, सुंदर असा पफसुद्धा आलेला आहे. आता इथे लगेच आपण दुसरी शिलाई टाकून घेऊयात. तर शिलाई टाकताना कपडा कुठेही दुमडणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि शिलाई टाकताना एकसारखी शिलाई मार्जिन ठेवूनच शिलाई टाकून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणीला प्रिन्स कट हा चपटा होतो तर त्यासाठी इथे आपल्याला एक प्लेट टाकून घ्यायची आहे. काच बटन पट्टीच्या साईडने आपल्याला इथे एक प्लेट टाकून घ्यायची आहे. यामुळे प्रिन्स कट ब्लाऊज एकदम छान बसतो आणि चपटाही होणार नाही. यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. आपण 34 साईजच्या पुढचा ब्लाऊज असेल तर तुम्ही ही प्लेट नक्की टाका. आणि बघा मैत्रिणींनो, एक साईड आपली तयार झालेली आहे. आता ह्याच पद्धतीने आपण दुसरीही साईड तयार करून घेऊयात. आता दुसऱ्या साईडने आपण प्रिन्स कटची जी कटोरी आहे ती खालच्या साईडने ठेवलेली आहे आणि साईड पार्ट हा वरच्या साईडने ठेवून शिलाई मारून घेऊयात. शिलाई मारताना दोन्हीकडील बाजू व्यवस्थित धरून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना कपड्याला कुठेही ओढाताण करायची नाही. आणि बघा, आपली शिलाई मारून झालेली आहे. लगेच इथे डबल शिलाई मारून घेऊयात.
आणि बघा मैत्रिणींनो, आपली इथे दुसरी ही बाजू अगदी फिनिशिंग सहित तयार झालेली आहे. आता इथे खाली जो एक्स्ट्राचा कपडा उरलेला आहे तो कट करून घेतलेला आहे आणि इथे काच बटन पट्टीच्या साईडने आपण एक प्लेट टाकून घेऊयात. तर बघा, या पद्धतीने आपण प्लेट टाकून घेऊयात.
1 divided by 4.
आणि बघा मैत्रिणींनो, इथे दोन्हीही बाजू आपल्या तयार झालेल्या आहेत. आता लगेच आपण इथे काच बटन पट्टी लावून घेऊयात. तर आपण गळ्याच्या मध्ये जो उरलेला कपडा होता त्यामध्येच आपण इथे काच बटन पट्ट्या काढून घेऊयात. तर इथे 1.5 ते 2 इंचाच्या आपल्याला काच बटन पट्ट्या घ्यायच्या आहेत.
Divided.
तर बघा, इथे आपल्याला एक साईडची पट्टी आपल्याला खालच्या साईडने लावून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जर कपडा उरलेला असेल तर तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
I don't
तर बघा, आणि वरच्या साईडने आपण अगोदरच गळा तयार करून घेतलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला इथे वरच्या साईडने दुमडून घ्यायचा आहे. आणि आता ही पट्टी लावताना इथे आपल्याला एक फोल्ड करायचा आणि अजून एक फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, आपली एक काच बटन पट्टी लावून तयार झालेली आहे. आता आपण दुसरी काचपट्टी लावून घेऊयात. तर इथे थोडीशी कमी करून घेते आणि एक साईड आपल्याला इथे दुमडून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला एक साईडला शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून कपड्याचे धागे दोरे निघणार नाहीत ह्यासाठी. आता एक पट्टी आपल्याला इथे वरच्या साईडने लावून घ्यायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीने ठेवून आपल्याला एकसारखी शिलाई मार्जिन ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे आणि वरच्या साईडने आपल्याला इथे दुमडून घ्यायचं आहे आणि इथे लॉक करून घ्यायचं आहे आणि इथे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई दिल्याने ब्लाऊजला फिनिशिंग छान येते, त्यासाठी दाब शिलाई देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता ही जी पट्टी आहे ती पूर्ण मधल्या साईडने आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि त्यावर एक शिलाई मारून घ्यायची आहे.
बघा मैत्रिणींनो, इथे काच बटन पट्ट्या लावून झालेल्या आहे आणि आपला हा प्रिन्स कट फिनिशिंग सहित सुंदर असा तयारही झालेला आहे. तर आता इथे आपण शोल्डर जोडून घेऊयात. तर इथे आता मागची बाजू आपण सरळ ठेवून घेऊयात आणि त्यावर दोन्ही साईडचे शोल्डर ठेवून घेऊयात. तर ज्या मैत्रिणीला शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असतो तर त्यांनी आपण शोल्डरच्या साईडने थोडंसं आपल्याला खालच्या साईडने क्रॉसमध्ये शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून ब्लाऊजचं शोल्डर उतरणार नाही. यासाठी थोडंसं पाव इंच आपल्याला क्रॉस शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीने इथे थोडासा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. दोन्ही शोल्डर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. गळ्याच्या साईडने शोल्डर खालीवर होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. थोडंसं कमी जास्त शोल्डर झालेलं असेल तर आपल्याला तिकडे बाहीच्या साईडने एक्स्ट्राचं ठेवायचं आहे, गळ्याच्या साईडने बरोबरच ठेवून घ्यायचं आहे. आणि बघा, इथे शोल्डर जोडून झालेला आहे. आता इथे खालची बाजू, इथे एक्स्ट्राचा 1 इंच कपडा आहे, त्यासाठी इथे मी इथेच दुमडून घेतलेला आहे. तर इथे आपण दुसरी ही पट्टी लावू शकतो. इथे एक्स्ट्राची असल्यामुळे मी इथल्या इथेच दुमडून घेतलेली आहे. तर बघा, इथे दुमडून घेऊन आपल्याला इथे कच्ची शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे तुरपाई करून घ्यायची आहे. तर बघा, इथे शिलाई मारून झालेली आहे. इथे लगेच आपण दुसऱ्याही बाजूने शिलाई मारून घेऊयात. तर इथे आपण अगोदर पहिली बाजू तयार केलेली आहे, त्यावरूनच आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली काच बटनपट्टी खालीवर होणार नाही यासाठी. तर बघा, इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता तेवढंच इथे आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आता राहिलेला भाग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, उद्याच्या व्हिडिओमध्ये बाही कशी जोडायची आणि ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत.
तर आपण ब्लाऊज शिवला तितकंच महत्त्वाची ब्लाऊजची फिटिंगसुद्धा असते. तर आपण ती फिटिंग उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ब्लाऊजला फिटिंग खूप महत्त्वाची असते. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीला सहज लक्षात येईल आणि सोप्या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग आपण शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, उद्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग शिका. तर बघा मैत्रिणींनो, आपण प्रिन्स कट किती सुंदर असा शिवलेला आहे आणि प्रिन्स कटला पफसुद्धा सुंदर असा आलेला आहे आणि ब्लाऊजचा गळाही फिनिशिंगसहित छान तयार झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.